Manogat या कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं मी मनापासून स्वागत करत आहे. आज आपल्या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेले आहेत श्री सुरेंद्र यंदे सर. आणि सरांबद्दल बोलायचं झालं तर समाजसेवेच्या विविध टप्प्यातून त्यांनी हजारो लोकांचे जीवन समृद्ध केलेले आहे. आदिवासीच्या मदतीपासून ते लाखो कॅन्सरग्रस्ताच्या सेवेसाठी ते नेहमीच तत्पर असतात आणि अखिल भारतीय श्री स्वामी समर्थ सेवा मार्गाचे ते प्रचारक म्हणून देखील कार्य करत आहेत. आतापर्यंत त्यांनी शंभरहून अधिक सेवा केंद्राची उभारणी देखील केली आणि आणि आज त्यांना आपण ऐकत आहोत. सर, सर्वप्रथम मी तुम्हाला बोलतो की आपण आपला परिचय द्यावा.
अ, नमस्कार. आपण अ, मला ह्या मधुबन कार्यक्रमामध्ये आमंत्रित केलं, त्याबद्दल आपल्या सर्व संबंधित अधिकाऱ्यांचे आणि आपले मनपूर्वक धन्यवाद देतो. माझं नाव सुरेंद्र दशरथ यंदे. खरं तर मी पुणेकर, पण अ, एकोणीसशे एकसष्टला जेव्हा पानशेतचं धरण फुटलं, तेव्हा माझे वडील अ, मुंबईला होते, तलाठी सर्वेअर ऑफिसमध्ये.
हां.
आम्ही मुंबईकर झालो. माझं शिक्षण अ, अ, कॉ- एफ वाय आर्ट्स आहे आणि मी गेले जवळ-जवळ अ, पन्नास वर्ष आपल्या समाजसेवेमध्ये मी झोकून दिलेलं आहे. विदेश संचार निगम आणि पूर्वीचं ओव्हरसीज कम्युनिकेशन सर्व्हिस तिथे मी चाळीस वर्ष नोकरी केली आहे. माझ्याबरोबर आपल्या अ, ब्रह्मकुमारीचे श्री डी पी बर्वे हे सुद्धा इंजिनिअर म्हणून माझ्या बरोबर काम केलं त्यांनी.
हं.
आणि सध्या मी ठाणे येथे माझं निवासस्थान आहे आणि अखिल भारतीय स्वामी समर्थ सेवा केंद्रात जसं जमेल तसं मी कार्यरत आहे.
हं, हं. अच्छा. सर, सुरुवातीला मला एक प्रश्न विचारायचा आहे की एकशे एकोणीसशे पंच्याहत्तर साली तुमचा हा एकोणी- अ, मुख्यमंत्र्यांकडून सत्कार झाला होता. तर याबद्दल तुम्हाला काय विशेष सांगता येईल?
हं. अ, काय आहे, आम्ही जिथे कामाला होतो विदेश संचार निग- अ, भवनमध्ये, तिथे दहा माळ्यावर इंटरनॅशनल टेलिफोन एक्सचेंज होतं आणि आमचं पाचव्या माळ्यावर अ, ओव्हरसीज कम्युनिकेशनचं ऑफिस होतं.
हं. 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 हो. हं, हं.
तेव्हा तिथे माझी ओळख झाली आणि अ, आम्हाला असं वाटलं आपण एकमेकांमध्ये विवाहामध्ये, बंधनामध्ये अ, जो विवाह केला.
हं.
पण त्यावेळी आम्हाला विरोध फार झाला दोन्ही दोघांकडून.
अच्छा.
दोघांना भरपूर विरोध झाला. कारण त्या काळामध्ये म्हणजे एकोणीसशे पंच्याहत्तरच्या काळामध्ये आंतरजातीय विवाह ह्याला मान्यता नव्हती आणि फार कमी व्हायचे.
अच्छा. हं, हं.
फक्त सरकारी त्यांना सरकारचा अनुदान होता, सरकारचा सपोर्ट होता.
अच्छा.
त्यामुळे मग आम्ही विवाह केल्यानंतर त्यावेळचे मुख्यमंत्री श्री शंकरराव चव्हाण अ, त्यांच्या हस्ते
हं, हं, हं.
आकाशवाणी हॉलमध्ये अ, सत्कार झाला. आम्हाला त्यावेळी दोन हजार रुपयाची भांडी त्यांनी मिळाली.
<chuckles>
अ, अर्जुन कस्तुरे हे सांस्कृतिक मंत्री होते त्यावेळी. आणि अ, त्यानंतर मग आम्हाला दूरदर्शनमध्ये मुंबई दूरदर्शनचे आपल्या सुहासिनी मुळगावकर त्यांनी आमच्या मुलाखतीसाठी आम्हाला आमंत्रित केलं.
हं.
त्यावेळी पुण्याहून मु. श. किर्लोस्कर खास आले होते आणि कमल कमला फडके ता ताई वगैरे असे मान्यवर होते आणि अ एक अ, जे कार्यक्रमाचं नाव होतं ना, अ, एक आगळी-वेगळी एक म्हणजे काय म्हणतात त्याला, असं एक नाव वेगळं होतं मला आठवत नाहीये.
हं, हं. हं, हं.
पण त्या कार्यक्रमात आमचा दूरदर्शनने चांगला मुलाखत आमची घेतली होती.
अच्छा, अच्छा, अच्छा. खूपच छान सर तुम्ही एकोणीसशे पंच्याहत्तर सालाची आठवण सांगितलेली, की त्याकडे आंतरजातीय विवाहाला विरोध होता. समाजामध्ये अशी काही म्हणजे लोकांचा विरोधच अस- असायचा त्या काळी आणि त्यामुळं मुख्यमंत्र्यांनी तुमचा सत्कार केला, ही एक चांगली गोष्ट आहे. आज त्या अ, म्हणजे ह्या झाल्या जुन्या गोष्टी. मला एक पुन्हा तुम्हाला विचारायचं सर, की तुमचा राज्यपालांच्या हस्ते देखील सत्कार करण्यात आलेला आहे. या पाठीमागचं काय हेतू होता?
नाही ऑफिसमध्ये असताना अ, मी तिथलं वातावरण पाहून मला असं वाटलं, की इथे आपल्याला काहीतरी समाजसेवा करायला हवी आहे.
हां. हं.
तर अ, आपण कुणाला लेक्चर किंवा उपदेश न देता माझ्या मनात कल्पना आली.
हं.
तर काही समवैचारिक मित्र मला त्यांनी सहकार्य केलं आणि संस्कार केंद्राची मी स्थापना केली आणि अ, व्यसनमुक्तीपासून लोकांना आम्ही पुण्याला डोणजे म्हणून गाव आहे.
हं. हं. अच्छा.
तिथे सर्जेराव मोरे ते ज्यांना अ, व्यसन व्यसनं होती त्यांना ते एक विशिष्ट प्रकारे सेवा देऊन ते व्यसनमुक्त करायचे.
हं.
तिथं आम्ही आमच्या ऑफिसातल्या जवळ-जवळ पन्नास ते साठ लोकांना पुण्याला नेऊन त्यांचं व्यसनमुक्ती केली. त्याच्यानंतर आम्ही दरवर्षी रक्तदान शिबिर आम्ही आयोजित करत होतो. आणि जेव्हा मी पाच सहा वर्ष एव्हरेज मला सत्तर ऐंशी रक्तदान आम्ही बाटल्या जमा करायचो आणि ते कार्य बघून त्यावेळचे अली यावर जंग साहेबांनी आम्हाला आमंत्रित केलं आणि कुलाब्याला प्रेसिडेंट हॉटेलमध्ये आमचा त्यांनी सत्कार केला त्या काळात.
अच्छा.
एकोणीसशे ब्याऐंशीच्या दरम्यान.
अच्छा, अच्छा, अच्छा. मग तुम्हाला ही प्रेरणा कशी काय मिळाली, की समाजसेवेचं व्रत घ्यावं किंवा रक्तदान शिबिर घ्यावं. या पाठीमागची तुमची भूमिका काय होती? कशाप्रकारे ह्या प्र- ह्यावेळी तुम्हाला काही अडचणी आल्या का?
अ, भूमिका अशी होती, की मी कारण अ, आपल्याला माहीत आहे सेवा करताना काही विरोधक असतात, काहींना आवडतं, काहींना नावडतं.
हं. हं.
पण अ, आमचे एक अ, पोळ साहेब म्हणून आमचे अधिकारी होते. ते म्हणाले, "यंदे तुम्हाला जर समाजसेवा करायची असेल, तर मागे वळून बघू नका.
हं, हं.
तुमचे कॉन्शियस क्लिअर आहेत.
हं.
तुमचे आचार-विचार स्वच्छ आहेत, हात-पाय स्वच्छ आहेत. तुम्ही बिनधास्त पुढे जा."
तुम्हाला यश यशच यश मिळेल. आणि त्याप्रमाणे त्यांनी आम्हाला सहकार्य केलं आणि आमचे मॅनेजिंग डायरेक्टर जे होते बी के सिंगल साहेब.
हं, हं.
त्यांनी आम्हाला पूर्ण सहकार्य केलं. आम्हाला ऑफिसला जागा दिली, लायब्ररी काढली. आम्ही सत्यनारायण पूजा करायचो, पिकनिक काढायचो, अ, स्वच्छता अभियान, कॅन्सर डिटेक्शन कॅम्प असं आम्ही भरपूर म्हणजे समाजसेवा केली. एवढंच नव्हे तर त्यावेळी अ, अ, महाराष्ट्रामध्ये एक भूकंप झाला होता.
हं.
आणि त्यावेळी मुख्य आम्ही काय केलं आमच्या ऑफिसमध्ये काही जुने कपडे, वह्या, पुस्तकं, भांडी-कुंडी, छत्री रेनकोट अशा काही वस्तू जमा केल्या आणि एक ट्रक केला आणि त्या ट्रकमधून आम्ही म्हटलं आता मंत्रालयात जाऊया.
हं, हं. हं, हं, हं.
मंत्रालयात गेल्यावर तिथले मुख्यमंत्री म्हटले, "आम्हाला जुन्या वस्तू नको.
हं.
आम्हाला नवीन नव्या कोऱ्या वस्तू पाहिजे आणि कॅश पाहिजे." तर म्हटलं तर आता आम्ही तर आणलेलं आहे.
हं, हं.
मग ते आमचे पोळ साहेब म्हटले, "एक काम करा, आमचं भिवंडी तालुक्यात तिथं कुरुंज म्हणून एक गाव आहे. तिथे आपण जाऊया. तिथल्या आदिवासी पाड्यात ते आपण त्यांना वाटप करूया."
हं, हं.
त्याप्रमाणे आम्ही तो ट्रक वळवला. मी त्या आदिवासी पाड्यात जाऊन त्यांना सगळ्या वस्तू वगैरे दिल्या. त्यामुळे आम्हाला ती त्यांची तहान बघून आम्हाला असं वाटलं, की दरवर्षी आपण करूया. आणि मग आम्ही नेहमी प्रत्येक वर्षी थंडीमध्ये त्यांना ब्लँकेट्स द्यायचो.
हं, हं, हं.
अ, साधारण जून महिन्यामध्ये शालेय वस्तू, वह्या, पुस्तकं वगैरे, पेन, पेन्सिल, कंपास आम्ही दरवर्षी जवळ-जवळ एकोणीसशे ब्याऐंशी पासून जवळ-जवळ प्रत्येक वर्षी आम्ही त्यांना देत असतो. त्या काळात.
अच्छा, अच्छा.
तर हे समाजसेवा म्हणजे कसं एक अ, आपण आपला जन्म झाला आहे ते काहीतरी देण्यासाठी झालेला आहे.
हं, हं. Yes, yes, yes.
केवळ आपल्या स्वतःसाठी एक मला एक असं वाटलं, की आपण फक्त आपल्या बायका, मुलं मुलांमध्ये रमतो.
हं, हं.
पण जेव्हा देवाने आपल्याला जन्म दिला आहे, तेव्हा दुसऱ्यांसाठी जगावं अशी प्रेरणा आम्हाला ते स्वामी समर्थ मार्गातून मिळाली.
हां.
कारण त्यांचं जे वाक्य आहे, "अनन्य चिंतयंतो माम ते जनाः पर्युपासते तेषाम अभियुक्तानाम योगक्षेमम वहाम्यहम."
हं, हं.
अर्थात अर्थ आहे, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. पण कधी जेव्हा मी दुसऱ्या दुःखी अडचणीत आलेल्या माणसाच्या मागे उभा राहीन, तेव्हा महाराज माझ्या मागे उभे राहतील.
हं, हं.
हे असं आम्हाला एक त्यातलं गर्भितार्थ कळला आणि मग त्या दिवसापासून आम्ही आपल्याला लोकांना मदत करता येईल, कुठेही असो, कोणीही असो, भिकारी असो किंवा कोणीही असो, पण सकला पाहूया वृत्ती.
हां, हां. म- मला एक विचारायचं आहे सर. Yes, yes, yes. सरांचा उपक्रम छानच आहे, की तुम्ही महाराष्ट्रात भूकंप झाला होता तेव्हा तुम्हाला ते प्रेरणा मिळाली, की तुम्ही काहीतरी अ, केलं पाहिजे भूकंपग्रस्तासाठी. परंतु नंतर ते आदिवासी साठी देखील तुम्ही सेवा केली. मला एक विचारायचं होतं तुम्ही तुम्ही सांगितलं, की स्वामी समर्थ या यांचे प्रचारक म्हणून देखील आहात तुम्ही. तर या कार्याची प्रेरणा किंवा या काम कार्याची सुरुवात कशाप्रकारे झाली?
एकोणीसशे अ, ब्याऐंशीला अ, आले लग्न
हां.
मध्ये भाच्याच्या लग्नामध्ये.
हं, हं.
नंतर मला अक्कलकोट मी दादरला आपल्या सेना भवनच्या मागं स्वामी समर्थाचं मंदिर आहे.
हं.
तिथे एक दिवशी मी त्या मंदिरात गेलो.
हं. हो.
नंतर बोरिवलीला आमची एक बैठी चाळ होती.
हं.
तिथे मी आईला भेटायला गेलो.
हं.
रात्री अकरा वाजता मी दादर स्टेशनला उतरल्यावर तिथे चालती ट्रेन पकडली. तर मी माझा तोल गेला आणि मी त्या खड्ड्यात पडलो, जिथे प्लॅटफॉर्म संपतो तिथे. पण अ, लोकं ओरडले, की हा हा माणूस बहुतेक गेला असेल आणि ट्रेन संपूर्ण गेल्यावर मला त्यांनी हात दिला. मी प्लॅटफॉर्मवर चढलो. तर बघितलं तर मला कुठेही खरचटलं नव्हतं. एवढंच काही की माझ्या हातात काही काचेच्या बरण्या वगैरे होत्या.
हं.
त्याही फुटलेल्या नव्हत्या.
अरे वाह!
साक्षात स्वामींनी मला वाचवलं संकटातून. आणि मग मी म्हटलं आता आपलं आयुष्य आपण ज्यांनी आपल्याला जीव जिवंत ठेवलंय, वाचवलंय संकटातून. कारण दोन फुटाच्या खड्ड्यात माणूस पडल्यावर त्याचं डोकं जाईल, हात जाईल किंवा काही गंभीर इजाजत होईल. पण मला काही झालं नव्हती. आणि त्यानंतर मग मी त्या स्वामी समर्थ सेवा मार्गात आलो. आणि मग मला एक प्रेरणा झाली, की आपण काहीतरी आणि मग आपले नाशिकला स्वामी समर्थ सेवा मार्गाचं प्रमुख केंद्र आहे.
हं.
परमपूज्य अण्णासाहेब मोरे हे त्याचे प्रमुख प्रमुख आहेत.
हं.
आणि आमची संपूर्ण मुंबई, ठाणे, रायगड इतर अ, राज्यात आणि परदेशात आमची साडेआठ हजार केंद्र आहेत.
हं.
माझ्याकडे त्यावेळी त्यांनी जबाबदारी दिली होती ठाणे, मुंबई, रायगड जिल्हा प्रमुख.
हं.
आणि मी संपूर्ण ह्या तिन्ही जिल्ह्यात पिंजून काढून जेवढं मला प्रसार आणि प्रचार करता येईल.
हं.
पण अ, आम्ही पहिलं बालसंस्कार केंद्र काढतो, की मुलांवर संस्कार केले तर संस्कृती टिकेल, संस्कृती टिकली तर धर्म टिकेल आणि धर्म टिकला तरच देश टिकेल.
हं. हं. हो.
अन्यथा आपण काहीच शकत नाही. तर अशी एक प्रेरणा झाली मला.
हं, हं.
आणि त्याप्रमाणे मी कार्यरत झालो.
नाही, या- यासाठी तुम्ही ज्या ठिकाणी जाता बालसंस्कार केंद्र उभारता, तर ते कशाप्रकारे उभारता?
हं.
कुठलं <clears throat> को- कोणाचा सहयोग मिळतो या केंद्रासाठी तुम्हाला? ज्या-ज्या ठिकाणी जाता त्या-त्या ठिकाणी?
आम्ही काय करतो आम्ही काय करतो, प्रत्येक एरियात जातो, की जिथे एखादा हॉल आहे, एखादं मंदिर आहे आणि तिथे मग आम्ही बोर्ड लावतो, की आम्हाला विनामूल्य बालसंस्कार केंद्र चालू करायचं आहे.
हं. बरोबर.
मग तिथले पाच दहा सेवेकरी पुढे येतात, चालू करायचं आहे.
हं.
मग आम्ही रविवार घेतो. रविवारी फक्त ओळख परिचय देतो त्यांना. की बाबा ह्या ह्याचा उद्देश एवढा आहे पाहिजे.
हं.
त्यांची बुद्धी बौद्धांक वाढला पाहिजे. त्यांना स्तोत्र मंत्र कळले पाहिजेत. त्यांना आपल्या हिंदू धर्माचं ज्ञान झालं पाहिजे. त्यांच्यावर आचार-विचार त्यांना कसे असावेत, थोरांचा आदर्श कसा अ, असावा, हे सगळं त्यांना कळण्यासाठी आम्ही सांगतो, की प्रत्येकाने तुमच्यातलं कोणीतरी पुढे या आणि आमच्याकडे एक पुस्तक आहे बालसंस्कार. तसं तीनशे पासष्ट दिवसांचा अभ्यासक्रम त्याच्यात आहे.
हं, हं.
आणि मग आज काय घ्यायचा अभ्यास, उद्या काय घ्यायचं आहे, हे सगळं आम्ही त्यांना फक्त रविवारी एक दीड तास दहा ते साडे अकरा दीड तास आम्ही त्यांना घेतो त्यांना.
हं, हं.
आणि तिथले मग लहान मुलं आणि साधारण मग त्याचे तीन ग- ग्रुप करतो. एक लहान बालक, एक मध्यम आणि एक मोठे. त्याप्रमाणे त्यांना आम्ही त्या-त्याप्रमाणे त्यांना अ, स्तोत्र, मंत्र, योगा चांगल्या वस्तू, चांगलं अ, ब- अ, विचार वगैरे त्यांच्याबरोबर ठेवतो आणि त्याप्रमाणे आमची जवळ-जवळ मुंबईत शंभर एक केंद्र आहेत बालसंस्कार आणि दिवसागणिक ते वाढत चाललेले आहेत.
हं, हं.
कारण लोकांना भूक लागलेली आहे. तर मुलांवर आजकाल मुलं हट्टीपणा करणं, अभ्यासात लक्ष न लागणं, एक साधारण मोबाईलचं वगैरे मागं जास्त अ, ॲ- ॲड्स होणं वगैरे असे प्रकार आहेत. त्यामुळे बालसंस्कार आम्हाला पुष्कळ हे आहे, अ, विचारणा आहे आणि आमच्या हजार शेकडो महिला ह्यासाठीच पुढे उभे राहिलेले आहेत. सगळं आमचं काम विनामूल्य चालतं. कुठेही ट्रान्झॅक्शन नाही, बुवाबाजी नाही, अंधश्रद्धा नाही, गंडेदोरे नाही आहे. फक्त आपलं एक समाजसेवेसाठी जेवढं आपल्याला करता येईल, तेवढं आपण करायचं.
अच्छा. खूपच छान सर, की तुम्ही सांगितलं की तुमच्याकडे मुंबईतल्या अनेक ठिकाणची जबाबदारी होती, की त्या-त्या ठिकाणी हे संस्कार केंद्र उभारायचे आहेत. त्या उभारताना जसं म्हटलं जातं, की प्रत्येक गोष्टीचं कार्य ज्यावेळी हाती घेतो त्यावेळेस काही अडचणी पण निर्माण होतात. तर काही विशेष तुम- <clears throat> काय असे प्रसंग आले का, की तुम्हाला त्याचा सामना करावा लागला? अशा काही विशेष आठवणी?
अ, नाही विशेष आठवणी म्हणजे जवळ-जवळ आम्हाला विरोध कमी होतो. कारण प्रत्येक पालकाला तो कुठल्याही जाती धर्माचा असो, त्यांना असं वाटत असतं की आपला मुलगा चांगला व्हावा, त्याच्यावर चांगले संस्कार व्हावे, त्याने आपलं नाव कमवावं, वडिलांचं नाव त्याने कमवावं, हे प्रत्येक पालकाला इच्छा असते.
हां. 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 हं.
त्यामुळे आम्हाला जवळ-जवळ विरोध कुठेच झाला नाही. उलट आम्हाला ठिकठिकाणाहून मागणी येते, की आमच्या कॉलनीमध्ये करा.
हां.
आम्ही त्यांना एवढं सांगतो, एक जागा बघा, की तिथे सकाळी दोन तास मुलांना बसता येईल.
हं. हां, हां.
मग कोण सतरंजा टाकतो, कोण खाऊ देतो. तिथे एक स्वामींचा फोटो ठेवतो आम्ही. सकाळची आपली त्यांची एक प्रार्थना, एक एक माळ जप झाला, की त्यांना मग ते शिक्षक शिकवतात ते अभ्यासक्रमाप्रमाणे.
हं, हं. हं, हं, हं.
आदर्श आदर्श आपले नेते वगैरे त्यांच्या माहिती.
हं, हं.
त्यामुळे पुष्कळ म्हणजे मुंबईत तुम्ही बघाल ना, मी इव्हन मी दुबईला गेलो होतो आता मध्ये गेल्या दोन महिन्यापूर्वी.
हं, हं, हं.
तर दुबईला सुद्धा आपले शारजा अ, नंतर आपलं अ, दुबईला प्रॉपर तिकडे आपली दोन तीन केंद्र आहेत बालसंस्कार आणि ऑनलाईन चालतात आणि इतके मुलं खुश आहेत, की आम्ही गणपतीमध्ये गणपती कसे तयार करायला शिकवतो.
अच्छा.
अ, राखी अ, रक्षाबंधनला रा- राखी कशा तयार करायचं शिकवतो, की मुलांकडून कंदील करून ते विकून मग आम्ही जे काही अ, मतिमंद आणि गतिमंद मुलांचे काही आहे आश्रम आहेत, त्यांना आम्ही मदत करतो.
हं, हं. अच्छा.
कारण अ, नाशिकला त्र्यंबकेश्वरला एक आधार तीर्थ आहे, की ज्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या आहेत, त्यांच्या लहान मुलांना स- पालन-पोषण करायला कोणीच नव्हतं. ते तिथे संस्था तयार झालेली आहे. जवळ दीडशे दोनशे लहान मुलं आहेत, एक वर्षापासून ते पंधरा सोळा वर्षापर्यंत. मग आम्ही त्या आधार तीर्थला त्यांना कपडे-लत्ते जे काही असेल, ते आम्ही त्यांना देतो आणि बाजूला आमचं स्वामी समर्थ गुरुकुल पीठ आहे.
हं, हं.
त्यांच्यातर्फे त्यांना दर मंगळवारी त्यांना जेवण, नाष्टा, चहा-पाणी, शालेय वस्तू हे वाटप केलं जातं.
अच्छा. खूपच चांगला उपक्रम आहे सर. तुम्ही जे की गरीब आहे, गरजू आहे, अशा लोकांची सेवा करत आहेत.
तर मला एक विचारायचं की तुम्ही सांगितलं की बालसंस्कार पण दिले जातात. तर याचं काही विशेष प्रशिक्षण दिले जातं की जे वर्ग घेतात किंवा आध्यात्मिक अ, संस्कार जे दिले जातात, त्याचे काही प्रशिक्षण दिलं जातं का काय?
आमचं जे अ, त्र्यंबकेश्वरला अखिल भारतीय स्वामी समर्थ गुरुकुल पीठ आहे.
हो.
तिथे दर रविवारी प्रशिक्षण असतात, की ज्यांना वास्तुशास्त्र शिकायचं आहे त्यांना वास्तुशास्त्र शिकवतो.
अच्छा.
त्यांना बालसंस्कार, विवाह संस्कार, मराठी अस्मिता. हल्ली महिलांना सणवार, व्रतवैकल्य माहीत नाही.
हं.
कुठल्या सणाला काय करायचं ते माहीत नाहीये. मराठी सक्षमीकरण, वैद्यकीय सेवा, बालसंस्कार हे मग आपल्या संपूर्ण महाराष्ट्र जिल्ह्यातून, देशातून बरेचसे सेवेकरी येतात वेळ काढून आणि विविध मुंबईतल्या केंद्रावर सुद्धा आम्ही शिबिर घेत असतो.
हं. हं. हं, हं, हं.
त्यांना शिकायचं कसं, काय-काय त्याला शिकवायचं, कसं बोलायचं काय वगैरे, हे असं आमचं प्रशिक्षण असतं. आणि बहुतेक आम्ही बालसंस्कारला शिक्षक प्रतिनिधीच घेतो आणि ते येतात पुढे.
हं.
इथे शिक्षकांना सराव असतो, वर्ग कसं चालवायचा.
अच्छा.
त्यामुळे मग आम्हाला काही जास्त अडचण येत नाही.
अच्छा, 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 अच्छा. खूपच छान सर, की प्रशिक्षण देखील तिथे दिलं जातं आणि चांगल्या प्रकारचे तुमच्याकडे प्रशिक्षक पण असतीलच. तर मला एक विचारायचं सर, की <clears throat> तुमच्या या कार्यामध्ये काही कॅन्सरग्रस्तासाठी देखील उपक्रम केले जातात, काही सेवा केली जातात, त्याबद्दल काय सांगता येईल?
आमचे जे अ, परमपूज्य गुरुमाऊली आहेत, अण्णासाहेब मोरे दिंडोरी, तर त्यांनी केलं, अ, शोधून काढलं.
हो, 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 हो.
आपल्या कोकणामध्ये सप्तरंगी नावाची वनस्पती येते.
हो.
ही साधारण अशी आहे बघा.
हो, हो, हो.
ही दुर्मिळ असते. ती निबिड जंगलामध्ये ती आढळते.
अच्छा.
सप्तरंगी.
अच्छा.
तर ही सप्तरंगीचे आमच्या कोकणात जी केंद्र आहेत, ती आमच्या दिंडोरीला देतात आणि ही वनस्पती अशी आहे की जर तुम्ही अ, पाण्यामध्ये उगाळून अनुशापोटी कॅन्सरग्रस्ताला दिली, तर मोजून तीन महिन्यात कुठल्याही स्टेजचा कॅन्सर बरा होतो.
हं. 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 अच्छा.
ज्यांना घशाचा कॅन्सर आहे, त्यांना ही रानभेंडीची मुळी, ही रानभेंडीची मुळी तुम्ही जर कधी नाशिकला किंवा पुण्याला रस्त्याने पाहिलं, ते पिवळी फुलं येतात बघा.
हं, हं. हो.
त्यांना रानभेंडीची मुळी म्हणतात. ही सुकून आम्ही मधात घासून त्यांनी तीन महिने जर आपलं प्राशन केली, तर घशाचा कॅन्सर बरा होतो.
हं, हं, हं. हं, हं. हं, हं.
आणि आता डिमांड वाढलंय म्हणून मग आम्ही काय करतो, त्याचा काढा तयार केलेला आहे.
अच्छा.
तो काढा जर घेतला, तर कुठल्याही स्टेजचा कॅन्सर बरा होतो.
हं. हं.
त्याची एक तुम्हाला आठवण सांगतो, की पंजाबमधून दोन बस भरून कॅन्सरग्रस्त, तर महा मुंबई आपल्या भारतामध्ये पंजाबला जास्त कॅन्सरग्रस्त आहेत.
हं, हं. हं.
तर ते दोन बस भरून गेले होते शिर्डीला.
बरोबर. हं.
शिर्डीला गेल्यावर त्यांना कळलं, की दिंडोरीला कॅन्सरचं औषध मिळतोय. त्या दोन्ही बस दिंडोरीला आल्या.
हं.
आमच्या गुरुमाऊलींना भेटल्या आणि त्यांना सांगितलं, आमच्या दोन्ही बसमधील सगळे रोगी आहेत, त्यांना कॅन्सर झालेला आहे, आपण आम्हाला औषध द्या.
हं. हं. हं, हं.
आमच्या गुरुमाऊलींनी त्यांना अ, हा सप्तशृंगी काढा दिला आणि सांगितलं तीन महिन्यांनी मला येऊन भेटा. तीन महिन्यांनी दोन्ही बस भरून सगळे लोकं तिकडे आले.
हं, हं.
गुरुमाऊलींना त्यांनी नमस्कार केला, वंदन केलं आणि सांगितलं, आमचा सगळ्यांचा कॅन्सर आता बरा झालेला आहे. आता आम्ही तुम्हाला ब्लँक चेक देतोय.
अरे वाह!
तुम्ही तुमच्यावर कितीही रक्कम टाका, आम्ही तुम्हाला फी द्यायला तयार आहोत. आमच्या गुरुमाऊलींनी तो चेक त्यांना परत दिला आणि सांगितलं, की आमची फी एवढी नाहीये. आमची फी तुम्हाला परवडणार नाहीये, फार महाग आहे. ते म्हटले, काय आहे? तर म्हटले, आता मी प्रत्येकाला दहा दहा लोकांचा कॅन्सर बरा होईल एवढं औषध देतो.
हं, हं.
तुम्ही प्रत्येकाने दहा लोकांचा कॅन्सर बरा केला करा आणि तेच तीच आमची फी आहे.
अच्छा.
आम्हाला वेगळे पैसे नाही.
नाही तुमच्याकडे असे रिपोर्ट्स आहेत का काय, की जे पूर्वी कॅन्सर्स होते, की ते कॅन्सर बरे झाले तसे? कारण की आज बघतो की महाराष्ट्रात नव्हे तर आज देशात कॅन्सर हा भयंकर पसरलेला आहे आणि बरेच लोकांना हॉस्पिटलमध्ये लाखो रुपये खर्च करावे लागतात आणि आपल्याकडे हे सहजासहजी जर बरं होत असेल, तर या कार्यक्रमाच्या माध्यमातून अनेक लोकांना उपचार मिळतील. तर अ, तुम्ही माहिती हां, हं, बोला सर.
आता ह्याचं पण याच्या बाबतीत मला सांगायचं काय, की आपल्याला माहिती आहे, की एखादी गोष्ट जर बाजारात आली, तर त्याचं कमर्शियलायझेशन म्हणजे व्यावसायीकरण झटकन होतं.
हं, हं. हो. हो.
म्हणजे आज आम्ही समजा मोफत देतोय.
हो.
बाहेर त्याचे किती रक्कम अ, हे करतील. म्हणून आम्ही काय केलंय, की फक्त आम्ही केंद्रावरच उपलब्ध केले.
हं.
आमचे जे महाराष्ट्रात आणि देशात केंद्र आहे, तिथेच ठेवलेले आहे.
हो, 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 हो.
आणि ह्या त्या तुम्हाला आश्चर्य वाटेल, की टाटा हॉस्पिटलचे कॅन्सरचे डॉक्टर तज्ञ ते आमच्या दिंडोरीला येतात.
हं, हं, हं. हं.
सगळ्यांना माहिती आहे, पण आम्ही माउथ टू माउथ सांगतोय. जर आम्ही जर अ, हे टीव्हीवर किंवा माध्यमातून प्रसिद्धी दिली, तर त्याचं बाजारीकरण होऊन गरिबांना की गरजू लोकांना ते मिळणार नाही.
अच्छा.
गरजू लोकांना मिळणार नाही.
अच्छा.
म्हणून आम्ही काय करतोय, ज्यांना माहिती आहे त्यांना आणि आम्ही आमच्याकडे रिपोर्ट्स आहेत.
हं, हं, हं.
कॅन्सर बरा झाल्यावर ते स्वतःहून सांगतात.
हं.
माझ्या घरातला अनुभव म्हणजे काय, माझ्या अ, मुलाचे सासरचे जे सासूबाई होत्या, त्यांना कॅन्सर झाला होता, त्यांना चालता येत नव्हतं. लग्नासोबत त्यांना कसं तरी आणलं त्यांना खुर्चीवर आणि त्यांना हे वनस्पती दिल्यावर आज त्या चालत माझ्या कळव्याला घरी आल्या नाशिकहून. सांगायचं तात्पर्य. त्यांनी मला हां, त्यांनी मला वनस्पती त्यांनी त्यांच्याकडचे दिले. सांगायचं तात्पर्य असे हजारो आहेत. हजारो काय लाखो लोकं आहेत.
हं, हं, हं.
फक्त आम्ही जास्त व्यावसायीकरण न करण्यासाठी आम्ही काळजी घेतो. बाकी हे औषध सगळ्यांना आहेत.
हं, हं.
ज्यांना माहिती आहे त्यांना आम्ही देत असतो, असं काही नाहीये.
नाही.
सर अ, खूप चांगली माहिती दिली तुम्ही, की कॅन्सरग्रस्तासाठी तुमच्या श्री स्वामी समर्थ संस्थेतर्फे सेवा केली जाते आणि लाखो रुग्णांचे जे जे गरीब आहेत, जे हॉस्पिटलमध्ये आपला खर्च करू शकत नाही, अशा रुग्णांना हे औषध खूपच फायद्याचं आणि कॅन्सर मुक्त होतं, हे तुम्ही सांगितलेलं आहे आणि बाजारीकरण नको, व्यावसायीकरण नको म्हणून हे तुम्ही अ, याचं काही ॲडव्हर्टाइज केलेलं नाही.
बरोबर.
माउथ टू माउथ तुम्ही याची सेवा करता. ही खूपच अ, आनंदाची अ, बाब आहे, की तुमच्या संस्थेतर्फे हे महत्त्वाचं कार्य चालू आहे. आणि मला एक विचारायचं सर <clears throat> तुम्ही आता ज्येष्ठ नागरिक संघावर देखील कार्य करताय. तर या संघाचं देखील काय माहिती देता येईल तुम्हाला?
हो, हो. अ, ठाण्यामध्ये वेटरन सिटिझन फोरम नावाची एक गेली पंधरा वर्ष संस्था कार्यरत आहे आणि जेवढे वयस्कर सेवेकरी आहेत, ते वृद्धाश्रमात न जाता, कारण आमचं जे प- हे आहे, भूमिका आहे, की खरं तर वृद्धाश्रमात जाण्याची वेळ वयस्कर माणसांवर येऊ नये.
हं. हां. हो. हं.
घरोघरी पुंडलिक आणि ध्रुवबाळ झाली पाहिजेत, घरोघरी. आई-वडिलांची सेवा केली पाहिजे. म्हणून आम्ही वेटरन सिटिझन फोरमतर्फे महिन्यातून अ, एक जागा भाड्याने घेतलेली आहे. तिथे आम्ही जमतो. मग त्यांना कुणाला पुस्तकाचं अभिवाचन करायचं ते अभिवाचन करतात. कुणाला काही कविता बोलाय स- सांगायच्या कविता करतात. कोणी नाच करतात, कोणी गा- गायन गातात. म्हणजे त्यांच्या अंगातले जे काही त्यांचे सुप्त गुण आहेत, ते आम्ही त्यांना एक प्रोत्साहित करतो आणि आम्ही वर्ल्ड एल्डर्स डे करतो. मग त्यावेळी लोकांना आम्ही अ, स्टेजवर त्यांना स्टेज देतो, की त्यांना एक वेगळा आनंद मिळतो. नंतर आम्ही सहली काढतो. त्याचप्रमाणे आता आम्ही परवा पुढच्या आठवड्यात आम्ही I checkup, नंतर वैद्यकीय सेवा उपलब्ध त्यांना करून देतो. त्यांना स्वस्तात हॉस्पिटलच्या डिस्काउंटमध्ये लॅबो- लॅबोरेटरी असेल वगैरे, त्यांना जेवढे उपचार करता येईल तेवढे आम्ही करण्याचा प्रयत्न करतो. आणि एक त्यांच्यातला जो घरामध्ये त्यांना एक मोकळीक मिळत नाही किंवा काही आनंद मिळत नाही, तर तो देण्याचा आमचा एक प्रामाणिक प्रयत्न आहे. आमचे जवळ-जवळ साडेतीनशे सभासद आहेत. त्यात डॉक्टर, वकील, जज जे आहेत, सगळे आहेत आणि आम्ही एका गुण्यागोविंदाने एक कुटुंब म्हणून आम्ही राहतो. आणि त्यांना जे काही कुठला एखादा आजारी पडला, आम्ही झटकन जाऊन त्याची चौकशी करतो, बाबा काय पडाय- मदत पाहिजे, काय नाही. असा एक आपल्या ठाण्यामध्ये मी आणि त्याचा मी उपाध्यक्ष आहे आणि एक त्यातून एक वेगळा आनंद मिळतो मला, की चला आपण काहीतरी कुठेतरी आपलं एक सेवेचं फळ देऊ शकतो.
अच्छा. Yes sir. Sir <clears throat> आम्हाला तुमच्याबद्दल अभिमान वाटतो सर, की तुम्ही आता वयाची पंच्याहत्तरी गाठली देखील तरी देखील तुम्ही कार्यामध्ये व्यस्त आहात. तुमचा तुम्ही सिटिझन फोरम या अ, ज्येष्ठ नागरिक संघटनेवर देखील कार्य करता, उपाध्यक्ष आहात त्याचे आणि तुम्ही सांगितलं की या संघटनेमध्ये विविध क्षेत्रातील लोक आहेत. कोण जज अ, कोण वकील आहेत, कोण डॉक्टर आहेत. वेगवेगळ्या फील्डमधली लोकं आहेत आणि तुम्ही चांगले उपक्रम राबवता. एक अ, ज्येष्ठ नागरिक निवृत्तीनंतर देखील तुम्ही आनंद घेण्याचा प्रयत्न करता. मा- <clears throat> मला एक बोलायचं सर, की ते आता तुम्ही या कार्यक्रमाच्या मधून तुम्हाला बरेच लोकं ऐकत आहेत, की जाता-जाता तुम्ही जनतेला किंवा इतरांना काय संदेश देऊ देऊ इच्छिता?
मला <chuckles> मी संदेश देण्याला फार मोठा नाहीये मी. मी लहानच आहे.
हां, हां. हां, हां.
तरी पण एक विद्यार्थी आहे. तर मला सगळ्यांकडून शिकायचं आहे. पण शेवटपर्यंत आपण विद्यार्थी असतो.
हो.
तर मला माझ्या विद्यार्थी नात्याने एवढंच सांगायचं आहे, की आपलं हे शरीर आहे, हे रेंटल आहे.
हं.
ह्याचे जास्त लाड न करता आपल्या शरीराचा हिताय बहुजन सुखाय जेवढा उपयोग करता येईल, आपली घरातील कर्तव्य, घर सांभाळून, तब्येत सांभाळून, आपल्याला यथाशक्ती, यथामती जेवढं सत्कार्य करता येईल वर घेऊन जाणार आहोत. कारण येताना आपण रिकाम्या हाताने आलो, जाताना रिकाम्या हाताने जाणार आहे. काही आणलं नाही, काही नेणार नाहीये. फक्त पुण्य ते आपल्या भक्तीच्या बँकेत आपण जेवढं जमा करू, तेच आपल्याला उपयोगी येणार आहे.
बरोबर.
बस बाकी बाकी सगळं शून्य आहे. तर जेवढं आपल्या शरीराचा आपण उपयोग करू, समाजसेवा करू, तीच तुम्हाला देवाच्या चरणी आपल्याला रुजू करता येईल. एवढंच मला एक छोटंसं अ, एक लोकांना मला सांगणं, कारण उपदेश करण्यासारखा मी मोठा नाहीये, की मी असं काही नाहीये.
<laughs>
फक्त लोकांनी कधी मला संपर्क साधावा, कुठलाही कॅन्सर असेल, कुठं काही असेल, कारण माझं चोवीस तास माझ्या WhatsAppवर ज्या लोकांना कुठलाही प्रॉब्लेम विवाहाचा असो, आजारपणाचा असो, कुठलाही असो, माझा व्हॉट्सअप ओपन असतो चोवीस तास. मी WhatsAppवर लोकांना गाईड करत असतो. कुठेही कसलीही शंका, कुठलाही प्रॉब्लेम असो, चोवीस तास मी मोफत मार्गदर्शन करतो. कुठल्याही प्रकारचं ट्रान्झॅक्शन न करता.
<coughs> Yes, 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 yes.
एवढीच माझी विनंती.
हा तुमचा मोठेपणा आहे सर, की तुम्ही सांगताय की मी कुठलाही काही मोठा व्यक्ती नाहीये. परंतु तुम्ही एवढ्या लोकांना चोवीस तास सेवेसाठी तुम्ही तत्पर आहात आणि सगळ्यात मोठी सेवा तुमच्याकडून घडते, की आज कॅन्सर म्हटलं, की आज अ, लोकांच्या डोळ्यामध्ये अश्रू येतं. लाखो आज दवाखान्यामध्ये लाखो रुपये बिल येतं. मी स्वतः दवाखान्यामध्ये गेलो होतो. अनेक कॅन्सर रुग्णांना बघतो, अनेक रुग्णांचे मी हाल बघतो आणि तुम्ही ही खूप मोठी सेवा करताय, की कॅन्सर रुग्णासाठी की त्यांचे लाखो रुपये ट्रीटमेंटपासून वाचवता. आज पेपरमध्ये येतंय, की कॅन्सरमुळे एवढ्या लोकांचं नुकसान झालं, एवढे निधन पावले आणि तुमच्या मार्फत ही सेवा होते. श्री स्वामी समर्थ सेवा संघातर्फे तुम्ही अशा रुग्णांची सेवा करता. ही खूप चांगली अभिमानाची बाब आहे आणि तुम्ही ज्येष्ठ संघातर्फे देखील कार्य करत आहात आणि तुमच्याकडून ही प्रेरणा मिळते, की या वयात देखील देखील तुम्ही लोकांना मार्गदर्शन करतात. तुमचं खूप-खूप मनापासून धन्यवाद. तर चला मित्रांनो, वेळ झालेली आहे इथेच कार्यक्रम पूर्ण करण्याची. पुन्हा भेटूया अशाच आगळ्या-वेगळ्या व्यक्तिमत्वाबरोबर. तोपर्यंत धन्यवाद. ओम शांती.
धन्यवाद. ओम शांती.